rojeknavinvishay मध्ये आज मी सांगलीच्या तानाजी चौक या ठिकाणचा तिथल्या नागरिकांच्या मागणीवरून मी कचरा हटवण्याचा एक व्हिडिओ आज प्रसिद्ध केला होता. मित्रांनो, कचरा हटवला नाही तर मी 24 तासात त्या कचऱ्याचं प्रदर्शन चौकात मांडीन असा मी अल्टिमेटम दिला होता. पण मी सांगलीच्या महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी माननीय रवींद्र ताटे साहेब, तसेच त्या भागाचे प्रणील माने सॅनिटरी इन्स्पेक्टर, धनंजय कांबळे त्या बाजूच्या वार्डचे सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि त्या वार्डमध्ये त्या भागामध्ये काम करणारे मुकादम विक्रम वाघोले या लोकांनी अत्यंत तातडीनं माझ्या व्हिडिओची दाद घेतली आणि लगेचच माझा व्हिडिओ प्रसिद्ध झाल्या झाल्या अवघ्या एक तासामध्ये त्या ठिकाणचा कचरा संपूर्ण हटवला. त्या ठिकाणी कचरा टाकू नये म्हणून एक बोर्ड आणून लावला आणि तो भाग सगळा क्लीन करून पूर्ण DDT powder वगैरे मारून त्या लोकांना तिथल्या जशी हवी होती तशी स्वच्छता करून दिली. तर मित्रांनो, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या या सर्व कर्मचारी वर्गाचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि माझ्या व्हिडिओची त्यांनी दखल घेतली. मित्रांनो, त्याबद्दल मी पुनश्च एकदा त्यांचं धन्यवाद मानतो आणि या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनी अशाच पद्धतीनं तातडीनं काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो. याच ठिकाणच्या नागरिकांची सुद्धा प्रतिक्रिया मी या व्हिडिओमध्ये टाकत आहे.
आता जे कचरा उठा झाला, सचिन दादामुळे झाला, सचिन भाऊ यांच्यामुळे झाला. आणि ते प्रत्येक खेपला इथं कचरा टाकतात, ती कचरा कायमचा बंद व्हाया. इथं कचरा कुंडी नव्हती. कन्याशाळेच्या मागे कचरा कुंडी, तिथं कचरा टाकत नाही आणि वारंवार आम्ही तक्रार करून ते कोण आमचं ऐकत नाही, म्हणून आम्ही सचिन भाऊंना सांगितलं तक्रार आमची त्यांच्याजवळ. आम्ही सचिन भाऊचे आभारी मानतो आम्ही आणि ह्या कर्मचाऱ्यांचे बी आभारी मानतो नगरपालिकेचे.
तर मित्रांनो, तुम्ही आता ही सगळी प्रतिक्रिया पण बघा. माझ्या या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब आलेलं आहे त्याला तुम्ही टच करा, त्यानंतर बेल आयकॉनला टच करा आणि जर माझे व्हिडिओ रोजचे तुम्हाला बघायचे असतील तर त्या ठिकाणी ऑल हा ऑप्शन तुम्ही चॉईस करा अशी विनंती करतो. आणि जर फेसबुकला बघत असाल तर एक लाईक द्या आणि माझं प्रोत्साहन मला वाढवा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.